कुठे चालला तू? कुणाकडे चालला?
भाऊकड.
अजून?
दादा.
तर आता फक्त मम्मा आणि बेबी जाणार आहेत. सर्वांना नमस्कार आणि सर्वांचं आजच्या ब्लॉगमध्ये मी प्राजक्ता भगत खूप खूप स्वागत करते. आता आम्ही इंडियाला येत आहोत आणि एअरपोर्टला सुद्धा पोहोचलो आहे. सकाळी कामाची खूप गडबड होती, त्यामुळे व्हिडिओ शूट करणं काही जमलं नाही, म्हणून आता स्टार्ट केलेला आहे. आणि आम्हाला सोडायला योगेशसुद्धा आलेले आहेत, तर ते आम्हाला सोडून आता जातील रिटर्न. नंतर प्रत्युष आणि माझी पूर्ण जर्नी स्टार्ट होणार आहे. टोटल सोळा सतरा तासाची जर्नी असणार आहे. तर मला जिथं जिथं शक्य आहे तिथं मी नक्की शूट करेन, कारण प्रत्युष आहे, त्या बॅग्स आहेत, हँडबॅग एक आहे, त्यामुळे ते सगळं पकडत पकडत मला बोर्डिंग पास घेऊन सगळं पुढची प्रोसिजर आहे ती कंप्लीट करायची आहे. प्रत्युष कुठे चालला आहे?
आजीकड.
आजीकडे चालला आहे. तर प्रत्युषसुद्धा खूप खुश आहे, पण वाईट एकाच गोष्टीचं वाटतं आहे की योगेश आमच्यासोबत येणार नाहीत, कारण त्यांना एवढी जास्त सुट्टी नाही. ते येतील पण ते नेक्स्ट मंथ मागून येणार आहेत. तर जे कोणी मॉम आणि बेबीज फक्त ट्रॅव्हल करतात त्यांच्यासाठी थोडाफार हेल्पफुल ठरेल हा व्हिडिओ. आणि जास्त काही टेन्शन नाही घ्यायचं, आधी प्रायोरिटी पहिले बेबी, नंतर आपला पासपोर्ट सांभाळायचा आहे. आणि आपण एअरपोर्टला खूप लवकर येतो, त्यामुळं सगळं जे प्रोसिजर आहे, सगळं जे काम आहे ते अगदी शांततेत करायचं आहे. तर चला मग आता बोर्डिंग पास आधी घेऊया.
परत मम्माला मन विचारणार का सारखं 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 विचारायचं ना मम्माला, बाबा कुठं गेले, बाबा कुठं गेले विचारणार का? बाबा कधी येणार आहेत?
बाबा कधी येणार आहेत प्रत्युष सांग.
माग मागून कुठून येणार आहेत, कधी येणार आहेत?
आज.
आज
आज नाही येणार.
लावल की.
बोर्डिंग पास घेतले आम्ही आताच आणि प्रत्युष नुसता पळतोय. <laughs> त्याला इतकं असं रिकामं दिसतंय इथे, नुसतं पळतोय.
मम्माला विचारणार का तू कुठे गेला बाबा? चलो बाय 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 करा.
चला
Bye bye.
बाबाला बाय करायचं.
बाबाला बाय करा. तू चाललो ना, बाबा नाही येत आता.
चला आम्ही आता बोर्डिंग पास घेतलाय आणि आम्ही चाललो आता.
ओके
इथूनच योगेश घरी जातील.
चला.
या मागू ना.
हो येतो की. चला.
आता सिक्युरिटी चेक झालेला आहे आणि आता आम्ही गेटकडे चाललोय. बोर्डिंग स्टार्ट झालंय आणि आम्ही फ्लाईटमध्ये चाललोय. प्रत्युष मस्त हात धरून चालतोय माझा. चला बाबू सर, मी फ्लाईटमध्ये आलोय आणि प्रत्युष बघा बसलाय आणि सीट बेल्ट लावायला लागलाय. बाबू काय लावतो? त्यांनी स्वतः सीट बेल्ट लावलाय. <laughs> किती गुड बॉय झालाय तो. काय केलं तू?
लावला.
Good boy. मागे टेका.
लावला.
काय केलं तू? हम्म
आहे.
तू लाव. प्रत्युषने काय केलंय?
माझ्या बेबी.
मध्ये आल्याबरोबर एक बॉटल, इयरफोन आणि एक ब्लँकेट दिलेला आहे. काय झालं प्रत्युष? थंडी वाजते? मम्माला नाही वाजत थंडी.
कृपया सज्जनों नमस्कार. टाटा सिंगापुर एयरलाइंस से विस्तार Flight U के दो आठ में आपका स्वागत है.
Thank you.
हम सभी क्लब विस्तार और सिंगापुर एयरलाइंस क्रूज मेंबर्स का हार्दिक अभिनंदन करते हैं. हम मुंबई जाएंगे. हमारा मुंबई तक का उड़ान समय सात घंटे और दस मिनट रहेगा. इस by First Officer Gunjan with our Captain Khushi Agarwal. I am Geeta, your
झोप आली प्रत्युष? जेवायचं नाही तुला? भात खायचा? खायचं ना भात खायची? चला घ्या टेडीलाच घेऊन. झोप आली? भात खायचा?
कुठे गेला? कुठे गेला? कुठे गेला?
काय दिसतंय तुला?
आम्ही मुंबई एअरपोर्टला पोहोचलोय आणि प्रत्युषने तर बिस्किट खायला सुरुवात केली आल्या आल्या. आता बॅग्स कलेक्ट करतो, बॅग्स घेतो आता. प्रत्युष, आपली बॅग आले की सांगायचं मम्माला, ओके? कोणत्या कलरची बॅग आहे आपली? कोणत्या कलरची बॅग आहे? मी आताच बॅग घेतल्या. बॅग्स प्रत्युष, त्यामुळे मला आता व्हिडिओ नाही काढणं होणार.
भाऊ हा घ्या बिस्किट खाऊ. मग काय काय आणलं तुला खाऊ? हो, पार्ले बिस्किट, वेफर्स, चॉकलेट. हा हा, खाऊ अजून धरा. हा.
सामान प्रत्युष. मग मी तिथून कॅब बुक केली आणि पुण्याला आले. ट्रॅफिक होतं सकाळी, त्यामुळे तीन चार तास पुण्याला यायला लागले. तिकडे भाऊ आले होते माझे वडील घ्यायला आणि आम्ही पुण्यात दोन तास थांबलो आणि नंतर परत त्याच दिवशी गावाकडे आलो. त्याच्यामुळे खूप प्रवास झाला आणि रात्रीचे दहा वाज साडे दहा वाजता आम्ही गावाकडे पोहोचलो, कारण दुसऱ्या दिवशी लगेच एक फंक्शन होतं घरी. ते काय आहे फंक्शन ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये कळेलच. आणि त्यामुळे खूप थकलो होतो आम्ही. मग तिथून पुढं मला व्हिडिओ शूट करणं नाही झालं. तर चला मग पुढच्या व्हिडिओमध्ये काय होतं घरी फंक्शन ते तुम्ही बघा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.